जगात सध्या ए आय तंत्रज्ञानाने संपूर्ण व्यवस्था सुसज्ज करण्याच्या हालचाली सुरू आहेत. देशात सुद्धा ए आय तंत्रज्ञान विकसित करून ते अभियांत्रिकी शिक्षण अभ्यासक्रमात घेण्यात येत आहे. यामुळे युवा पिढी ए आय तंत्रज्ञानामध्ये तज्ज्ञ होईल हा यामागचा हेतू आहे. मात्र याच ए आय तंत्रज्ञानाचा वापर सध्या गैरकृत्यासाठी होत असून त्यातूनच अनेक भयानक प्रकार समोर येऊ लागले आहेत. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहताय satara news. Satara जिल्ह्याच्या कराड शहरातील ही धक्कादायक घटना. मे महिन्याच्या वीस तारखेला एका युवतीला एक अनोळखी व्यक्ती व्हॉट्सअप ॲपवरील एका ग्रुपमध्ये समाविष्ट करतो. त्या ग्रुपमध्ये आधीपासून अन्य सव्वीस जण समाविष्ट असतात. त्याच मध्यरात्री संबंधित व्हॉट्सअप ग्रुपवर एक महिला डॉक्टर आणि या महिला डॉक्टरशी ओळख सुद्धा नसणाऱ्या अन्य एका डॉक्टरचे फोटो वापरून तयार केलेला अश्लील व्हिडिओ पोस्ट करण्यात आला होता. त्याच कालावधीत याच ग्रुपवर दुसरा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला. त्यामध्ये संबंधित तक्रारदार युवतीचा एका युवकासोबत अश्लील व्हिडिओ बनवण्यात आल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे व्हिडिओ बनवतानाचा मजकूर व्हिडिओला अश्लील भाषेतील आवाज सुद्धा जोडण्यात आला होता. ते व्हिडिओ पाहून संबंधित युवतीच्या पायाखालची जमीन सरकली. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या या युवतीला आपल्याशी असा कोणी प्रकार करेल याची कल्पनाही तिने केली नसेल. या धक्कादायक प्रकारानंतर संबंधित युवतीने घाबरून न जाता खंबीर मनाने यास सामोरे जायचं ठरवलं आणि माहिती घेत ज्या ज्या लोकांचे अश्लील व्हिडिओ बनवलेले आहेत त्या सर्वांना शोधून काढत कराड शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. आता या ग्रुपवर टाकण्यात आलेल्या या व्हिडिओमध्ये कराड शहरातील दोन महिला डॉक्टर व संबंधित युवतीचा अन्य एका युवकाबरोबरचा अश्लील व्हिडिओचा समावेश आहे. या व्हिडिओमध्ये समावेश असलेल्या व्यक्तीचा एकमेकांशी संबंध देखील नसल्याचे समोर येत आहे. गुन्हा दाखल होताच कराड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी घटनेचे गांभीर्य ओळखत तपासाची चक्रे गतिमान केली. सुरुवातीला हे व्हिडिओ ग्रुपवर ज्या नंबरवरून टाकण्यात आले होते त्याचा शोध घेतला. तो शोध घेतला असता तो पंजाबमधील विकास शर्मा या चोपन्न वर्षीय व्यक्तीचा असल्याचे समोर आले. कराड पोलिसांच्या एका पथकाने पंजाब येथे जाऊन विकास शर्माला ताब्यात घेतले. यावेळी विकास शर्माला पोलिसी खाक्या दाखवताच तो घडाघडा बोलू लागला आणि यातूनच प्रकरणातील सत्य बाहेर आले. कराडमधील राजेश शिंदे नावाच्या एका तथाकथित डॉक्टरने ज्याने हे सगळं प्रकरण रचलं, पंजाबमधील विकास शर्मा याच्याशी राजेश शिंदेची ओळख होती. शर्माला पैशाची गरज असल्याचे हेरत राजेश शिंदेने त्याला पैशाच्या बदल्यात एक टास्क दिला, ज्यामध्ये त्याला काही मोबाईल नंबर देण्यात आले.
त्याचा व्हॉट्सअप ग्रुप बनवण्यास सांगितले. त्यानंतर संबंधित महिला, युवती, डॉक्टर आणि युवकांचे फोटो देखील त्याला पाठवले आणि त्यांचे अश्लील व्हिडिओ बनवण्यास सांगितले. त्यानंतर संबंधित महिला, डॉक्टर, युवती आणि युवकांचे फोटो देखील त्याला पाठवले आणि त्याचे अश्लील व्हिडिओ बनवण्यास सांगितले आणि त्यानंतरच हेच व्हिडिओ त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकण्यास सांगण्यात आल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली. सध्या कराड शहर पोलिसांनी राजेश शिंदे, विकास शर्मा या दोघांनाही ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.
कराड शहर पोलीस स्टेशनला एक एक पंधरा वीस दिवसापूर्वी एक आपल्याकडे डॉक्टर महिलांची महिलेची आणि एका सामाजिक कार्य करणाऱ्या महिलेची एक तक्रार आली होती. त्यांचे अश्लील व्हिडिओ एका इसमाने टाकल्यासंबंधाने आमच्याकडे तक्रार आली होती. त्याच्या संबंधाने I T act आणि विनयभंगाच्या संबंधाने कराड शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. आम्ही I T ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केल्यामुळे सायबरच्या मदतीने आम्ही संबंधित इसमाने कुणी हे टाकलेलं आहे जे ट्रेस आउट केलं असताना एका पंजाबचा इसम विकास शर्मा नावाच्या इसमाने हे केल्याचं आम्हाला आढळून आलं. आम्ही पंजाबमध्ये आमची टीम पाठवलेली होती. एक चोपन्न वर्षाचे गृहस्थ आहेत, त्या व्यक्तीने ते पाठवल्याचं आपल्याला दिसून आलं. त्यांच्याकडे विचारपूस केल्या असता त्यांनी सांगितलं की कराडमधील एक राजेश शिंदे नावाचे जे काही गृहस्थ आहेत ते डॉक्टर आहेत. त्यांचं काहीतरी मला नॅचरल थेरपीप्रमाणे ते काही सलाईन वगैरे देऊन कॅन्सर आणि हृदयाचे रोग बरे वगैरे करतात आणि ते माझे मित्र आहेत. आणि त्यांनी मला सांगितलं होतं की म मला पैशाची गरज होती. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मला एक टास्क करावा लागेल आणि त्या टास्कमध्ये मी सांगतो तसं कर असं त्यांनी सांगितलं. राजेश शिंदेनी राजेश शिंदेनी काही मोबाईल्स नंबर हे त्यांनी त्यांच्याकडे पाठवले आणि त्याचा ग्रुप करायला सांगितला आणि ग्रुप केल्यानंतर राजेश शिंदेने एक अश्लील व्हिडिओ तयार केले. ते इथल्या डॉक्टर एक डॉक्टर महिलेचे आणि एक सामाजिक कार्यकर्ता आणि एक सामाजिक पुरुष आहे त्यांचा एक व्हिडिओ तयार केला, अश्लील व्हिडिओ केला आणि तो त्याला त्याला पाठवला आणि त्यांनी मग विकास शर्मानी तो त्याच्या मोबाईलद्वारे तो तो ग्रुप तयार करून त्यांनी तो टाकला आणि टाकल्यानंतर तो त्या ग्रुपमधनं लेफ्ट झाला. अशा प्रकारची हकीकत आपल्या तपासात आली आणि तपासामध्ये आम्ही विकास शर्माचे जे काही मोबाईल्स आहेत ते सगळे आम्ही सीज केले. त्याचप्रमाणे राजेश शिंदेंचे सुद्धा मोबाईल आम्ही सीज केलेले आहेत आणि त्यातून प्रूव्ह होते की राजेश शिंदेनी त्यांना ते ते जे करायला लावलेलं आहे. आता हे कशासाठी करायला लावलं, का करायला लावलं ह्याचा आम्ही तपास करतोय आणि ह्याच्यामध्ये आम्ही लवकरात लवकर चार्जशीट पाठवतोय. आणि हे सगळे सगळे प्रतिष्ठित लोक आहेत. प्रतिष्ठित लोकांनी अशा प्रकारचं कृत्य आणि महिलांच्या बाबतीत करणं योग्य नाही. ह्याच्यामध्ये आम्ही तात्काळ जी काही म्हणजे टीम आम्ही पंजाबला पाठवली आणि जे काही एव्हिडन्स, जे काय तुमचे डिजिटल एव्हिडन्सच्या आधारे आम्ही राजेश शिंदेना आरोपी केलेला आहे आणि त्याचा पुढचा तपास चालू आहे. नाही, तसं नाही आहे, तसं नाही आहे. त्यांनी आता कशा प्रकारे बनवलेलं आहे त्याचीच आम्ही आता आम्ही माहिती घेतो आहे आणि ती तपासात निष्पन्न होईल.
राजेश शिंदे याने हे सगळं का आणि कशासाठी केलं हे पोलीस तपासात स्पष्ट होईलच, परंतु याआधी देखील शिंदे आणि शर्मा यांनी असा प्रकार आणखी कोणासोबत केला आहे का हे तपासण्याचे आव्हान आता पोलिसांसमोर आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.